आमच्या मामांच्या गावाला म्हणजे सर्वांचे लाडके मामा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मामांच्या गावाला माझ्या महाराष्ट्रातील गरीब जे प्रशिक्षणार्थी आहेत म्हणजे मामांचे बाचे आणि बाच्या सगळ्याच मामांवर प्रेम करणारे आम्ही ठाणे या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित आहोत आणि उपस्थित असताना उपस्थित असताना आमच्या सोबत संपूर्ण उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ खान्देश उपासनगरे म्हणजे सगळंच जालनापासून तर नागपूरपर्यंत तर रत्न, रत्ना रत्नागिरीपासून तर धुळ्यापर्यंत जळगावपासून तर नंदुरबार ते अहमदनगरपर्यंत म्हणजे संपूर्ण छत्ती जिल्ह्यातले सर्व लढाऊ आणि स्वतःचा आत्मविश्वासावर मामांच्या घरापर्यंत बाच्या कारण सर्वांचं हित एकच की आमचा संपूर्ण लढा हा कुणाच्या विरोधात नसून हा आमच्या हक्कासाठी आहे बरोबर आहे मित्रांनो आणि बालाजी पा पाटील चाकूरकर तुकाराम बाबा हरिभाव राठोड अनुभव चव्हाण अनिल साबळे साहेब तसेच अभिलाल दादा देवरे यांनी सुद्धा सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस आंदोलन एकोण एक दिवस बलिदान दिलं आणि सूत्रपडा या ठिकाणी तसेच महाराष्ट्रातील सर्व हळच कार्य करून संघर्षमय निवेदन असतील आंदोलन असतील रस्ता रोख आंदोलन असतील धरणे आंदोलन असतील अशा अनेक प्रकारच्या शासनाचं फक्त लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळोवेळी पाठ पडवा अकरा महिने प्रशिक्षण मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये अभिलाल देवले वर्ग शिक्षक म्हणून काम केलं माझ्यासोबत सर्व महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भाऊंनी सुद्धा प्रत्येक आस्थापनावर कोणी पोलीस स्टेशनमध्ये असतील कोणी तहसीलमध्ये असतील कोणी जिल्हा परिषद शाळेत असतील अशा वेगवेगळ्या ठिकाणी काढले आणि काम करून आम्हाला जर घरचा रस्ता दाखवला असेल तर तो, तो आम्हाला सर होणार कारण तुम्ही एखादी मुलगीचं लग्न जर आमच्यासोबत करून दिलं आणि आम्हाला सांगा की फारकती घ्या हे मुळीच चालणार चालेल का नाही म्हणून माझं आणि शिंदे परिवाराचं हे नातं अतिशय अतूट आहे आमचे मोठे बंधू आलेच बालाजी चाकोरकर साहेब तर आमचं शिंदे परिवाराशी तीन पिढीचं नातं आहे माझा आदोबा सुद्धा शिंदे परिवाराचा जवळ होता वडील सुद्धा जवळ होता आणि मी सुद्धा जवळ आणि भाचा म्हणजे माझ्या मामांकडे आमची एकच विनंती आहे की भाषांना नाराज करू नका नाराज करू नका तुम्ही आम्हाला ज्या मुलीशी लोक दिला ती मुलगी आमच्या घरी नांदू म्हणजे ज्या प्रशिक ज्या ठिकाणी आम्हाला प्रशिक्षण दिलं तर त्या ठिकाणी आम्हाला कायम रोजगार द्या आवा तुम्ही तुमच्या औक्यानुसार आम्हाला पगार तुम्ही आम्हाला सहा मध्ये आठ मध्ये दहा हजार मध्ये काम करायला लावलं आम्ही करायला तयार मागायच्या हिशोबाने तुम्ही आम्हाला द्या जेवढं आमचं घर चालेल आणि तुमचे मुलगी सुखी राहील का तुमचं सुखी राहतील एवढंच आम्हाला आम्ही जास्त नाही पोटाला भाकर आणि डोक्यावर छप जेवढी गोष्ट आमची अपक्ष आहे याच्या पलीकडे आम्ही जास्त अपेक्षा करत नाही तर त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे आमच्या लाडकी मामांना ते देवेंद्र मामा असतील आमचे एकनाथ मामा असतील आमच्या अजित मामा असतील यांना एकच म्हण म्हणणं आहे की तुम्ही निवडणुकीच्या काळात आम्हाला जो दिलेला शब्द होता तो पूर्ण करावा चार पॉईंट पाच जी आर आम्ही चांगलं काम केलं आम्हाला त्याच ठिकाणी काम द्यावं तुम्ही परमानंट आणि पगार असा शब्द बोलला सहा महिन्यात परमानंद करू असं बोलला आमच्या एक असं आमच्याकडे तसंच देवेंद्र एका वर्षामध्ये तुम्हाला असं बोललं आणि पगार पगार कामगाराला दिला जातो परमानंद कामगाराला केलं जात आम्ही तर तुमच्यासारखे बोललो आम्हाला काय घरी आम्ही दुश्मन का अहो तुम्हाला मुलगी द्यायची होती तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यांसमोर आमचं लग्न लावून आणि आज दुत्सुक करून आम्हाला बाहेर पड पडता कारण तुम्ही राज्याचे मालक झालेत का अरे की या देशाचा फक्त एकच आहे आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचा बाप एकच आहे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही चालेल का मामा विसरू नका एकनाथ मामा देंद्र मामा अजित मामा तुम्हाला एकच विनंती आहे तुम्ही चालक आहात तर तुम्ही मालक बनू नका आम्ही शेतकरी पुत्र आहोत आम्ही त्यांचे पुत्र आहोत आणि तुमचे माचे आहोत म्हणून आम्हाला तुम्ही आमचा हक्क द्या आणि तो अक्काश संविधानाच्या माध्यमातून कलम क्रमांक चौदा समानतेचा सोळा एकवीस एकोणास एक म्हणजेच आम्हाला सगळ्यांना एकत्र येण्याचा अधिकार आहे ये संघटित होऊ शकतो आमच्यावर कोणी दडतशाही करू पोलीस करू शकत नाही पोलीस सुद्धा आमच्या बांधव आहेत कारण आम्हाला सहकार्य करणं हे शासनाचं आणि त्या माणसा बांधवांचा मोठा पारभार पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हटलं कलम तेवीस मजुरीविरुद्ध बंदी आम्हाला घरी पाठवू शकत नाही तसेच कलम अडतीस एकोणचाळीस अठ्ठेचाळीस एक बेचाळीस शेहेचाळीस जे आणि तसा आंतरराष्ट्रीय युवा एकोणविशे अठ्ठेचाळीस युगानुसार आम्हाला तुम्ही त्याच आस्थापनावर काम देऊ शकता आणि त्याच्या सुद्धा कलम तेवीस आम्हाला घरी पाठवू शकत नाही आम्ही सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रातल्या मुलं नाही आम्ही लोकांचा जीव वाचवणारे लोक आहोत जीवाला जीव देणारे आहोत मी स्वतःला कोरोना काळापासून आजपर्यंत लाखो लोकांचा आमच्या प्रयत्न सोडवले आम्ही जर लोकांचा जीव वाचवला आणि जर उद्या आम्ही आत्महत्या केली तर मामा तुम्हाला बरं वाटेल वाचेल का नाही वाटेल म्हणजे आमचा जीवाचा प्रयत्न तुम्ही योग्य रीती सोडावा मामा तुम्ही अतिशय गरीब होते तुम्ही रिक्षा चालत होते आणि चालत असताना तुमच्यावर जे आलेलं दुःख ते आम्ही सुद्धा सहन करू शकत नाही कारण तुम्ही छोट्या छोट्या बालकांचा जीव गेला तुमचा समोर आणि ते दुःख आम्हाला पण आहे जर तुमच्या मुलांना तुम्ही आज भगवंताने तुमच्यापासून हिरून तर तुमच्या वाचांना हिरू नये एवढीच भगवंताकडे प्रार्थना करा आणि आम्हाला आमचा हक्क द्या एकोणावीस दिवस बलिदान देऊन सुद्धा जर तुमचा वाचा तुमच्याकडे विनंती करत आहे रोजगाराची भीक मागत आहे एक लाख चौतीस हजार माझ्या बांधवांचा रोजगाराचा प्रश्न आहे आम्हाला फक्त रोजगार द्या आम्हाला भीक नको आणि आमच्या बापाने दिलेला हक्क आम्हाला परिपूर्ण द्या एवढंच विनंती करतो मामा अन्यथा येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिकाला काय पडेल माघात पडेल आणि ही गोष्ट आगला देवडे सोबत सर्वांचं काय म्हणले माघात पडेल माघात पडू नये का तर तुमच्या हातात लोक आहे की माशांना फक्त रोजगाराची भीक द्या एवढं विनंती करतो आणि इथंच थांबतो भारत माता की जय संविधान संविधान जिंदाबाद आमची विनंती आहे की तुम्हाला जागा सगळे दिलेली आहे आपण तुमच्या परमिशन दिलेली आहे इथे सगळे